अरे किती लावा?
50 दे.
देतो देतो.
हो, काही महालक्ष्मी ठेवायचे स्टँड एक साईडला. दादा थांब रे. हो, काही गौरायचे मस्त आहे बरं का, ठेवण्यासारखं आहे ते.
सगळ्यात स्वस्त मध्ये 750ला जोडी भेटेल आपल्याकडे, 750 होलसेल मध्ये.
हा. होय.
अख्ख्या कुठं बिगोन मध्ये चौकशी करायची रेट बघ.
असं ठीक आहे, चालेल चालेल. मस्त आहे बरं का, क्वालिटी छान आहे तुमच्याकडं. सगळ्या वस्तू छान आहे तुमच्याकडं.
फुलं आपण 120 डझननी विकतो, 80 रुपयांनीच भेटल्या
हो हा. असं 80.
सुट्टी फुलं.
होय, छान, ठीक.
फेट्यावाली बघा, फेट्यावाली गौरई फक्त 500 रुपयाला आहे, फक्त 500.
होय. हा, 500 रुपयाला. फेटा बेटा मस्त आहे.
हो, कलर पण छान आहे, त्यात गुलाबी कलर पण भेटेल.
कलर पण छान टाकले. हा हा. होय. गुलाबी कलर कुठं आहे?
तो का तिथे लावलेले समोर आपण नाही का बघा.
हा, असं ठीक आहे, चालेल चालेल.
बोला. बारक 400.
बघा ना, ही गौराई किती छान वाटते बघा. <laughs> मस्त वाटते ते.
110. बर, काय लावायचं ते लाव बस.
हे काय झालं ह्याला? हे काय झालं हे?
हे झालंय, खराब आहे ते.
हा का, असं ठीक आहे, चालेल. चल. बघा आता 2 दिवसांनी गौराईंचा मस्त सण, मोठा सण येणार आहे. किती मस्त सजावटला फुलं वगैरे सगळं ते खूप खूप डिझाईन आणलेले आहे तुम्ही. मला लय आनंद झाला बरं का. मला म्हणजे इतके फुलं इतके आकर्षक.
आतमध्ये अजून व्हरायटी, खूप खूप व्हरायटी आतमध्ये.
हो. होय का?
हो,
चला ना मग, द्या ना माहिती थोडीशी.
तोरणमध्ये जवळजवळ 10 व्हरायटी आपल्याकडे.
होय.
हा, घरासाठी एकदम होलसेल मध्ये आणि कट टू कट रेट मध्ये भेटतो.
होय.
250 रुपये, 200 रुपये. सांगतो एक कापडीमध्ये धुतलं तरी काही होणार नाही.
हो. हा का?
हो हो, कापडीमध्ये
हे कापडीमध्ये आहे का? हो, किती छान वाटते बघा ना.
एकदा घेतलं मध्ये 4-5 वर्ष भीतीच नाहीये.
असं.
150 वाले 100 रुपयालाच बसल.
हा. असं.
जोडी घेतली तर 100ला, 200ला जोडी.
हो, असं मस्त आहे बरं का.
हे बघा, हे पण कापडी आहे, नवीन आलेलं मॅटर आहे. हे बघा,
इतकं माल भारी आहे, लय मस्त आहे बरं का. डिझाईन वगैरे हे सगळं कापडे आहे का?
हा, हे कापडीमध्ये आलंय.
हो.
आणि ह्या वर्षी नवीन आली झेंडू मध्ये ही डिझाईन.
झेंडूमध्ये.
हो, झेंडू मध्ये, स्पेशल झेंडू मध्ये.
हो, स्पेशल झेंडूमध्ये आले.
हे एक अशी एक आली नवीन.
हे लहान मोठे झेंडू पण आलेत.
हा, लहान मधला झेंडू
हां, छान मस्त आलेत सगळे सगळे.
बघा, ही 105 रुपयावाले डायरेक्ट 70 रुपयाला बसेल आपल्याकडे.
हां. होय.
105 विक्री 70 रुपये.
170 रुपयाला का?
हो,
चालेल चालेल, ठीक आहे. किती छान वाटते बघा ना, मला तर लय आवडलं.
हो, किती भारी वाटते बघा ना हे. छान वाटते ना, बघा ना किती भारी भारी वाटते हे डिझाईन सगळे.
हे बघा, हे सगळं डिझाईन मध्ये एकदम कट टू कट येणार बघा.
हे पण झेंडू मध्ये आले बघा ना, हे झेंडू मध्ये पण आले बरं का नवीन नवीन, किती भारी भारी वाटते.
नवीन.
आणि आपले गौराया गणपती इतके सुंदर दिसते ना याच्यामध्ये, छान. आणि महिलांना देखील लय आवडणार आहे, सगळ्या महिलांना म्हणजे आनंदाने महिला घ्यायला येणार आहेत इथं आपल्या. ठीक आहे, चालेल चालेल.
कॅमेऱ्यामध्ये या व्यवस्थित या. 130 रुपयाला पॅकेट आहे.
पाच
त्याला गट्टी बिट्टी येत नाही, प्लेन हा.
पानांचं जवळ जाऊ
120ला पॅकेट बसेल, 5
जाणार आहे.
होलसेल मध्ये.